पहाट गुन्हेगारी अंधारातून बाहेर पडण्यासाठी सोनेरी किरण. पोलीस अधीक्षकांच्या अभिनव उपक्रमाचा श्रीगणेशा. पोलीस खात्याचा अभिलेख पाहता मालमत्तेच्या गुन्ह्यातील आरोपी हे मोठ्या प्रमाणात पारधी समाजातील असल्याचे दिसून आल्याने या समाजातील लोकांना गुन्हेगारीतून बाहेर काढण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पहाट या अभिनव उपक्रमाचा श्रीगणेशा केलाय, जो गुन्हेगारीच्या अंधारातून बाहेर पडण्यासाठीचे सोनेरी किरण म्हणून पाहिला जातोय. पारधी समाजातील युवक हे रोजीरोटीसाठी अनावधानाने गुन्हे करत असून त्यामध्ये अटक झाल्यानंतर त्यातून सुटण्यासाठी पुन्हा गुन्हेगारी, पुन्हा अटक हे दुष्टचक्र भेदण्यासाठी पोलीस खात्याकडून मदत करण्याचा प्रयत्न पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या पहाट या उपक्रमाचा मूळ उद्देश आहे. या उपक्रमाचा प्रारंभ शुक्रवारी 6 सप्टेंबर रोजी solapur ग्रामीण पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉलमधील पारधी समाजबांधवांच्या मेळाव्यानं झाला. अतुल कुलकर्णी हे धाराशिव येथे पोलीस अधीक्षक म्हणून काम करत असताना हा उपक्रम राबवला होता. त्यामध्ये जिल्ह्यातील लोकांना भरतीपूर्व प्रशिक्षण, मुलांच्या शिक्षणासाठी शाळा, रोजगार उपलब्ध करून दिले असल्याने गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी फायदा झाला होता. हा त्यांचा पूर्वानुभव आहे. या मेळाव्यास एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सहाय्यक संचालक सरतापे हे हजर होते. त्यांच्या विभागाकडून पारधी समाजासाठी देण्यात येत असलेल्या शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी केलं. या मेळाव्यास अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते.